नमस्कार मित्रांनो, महिलांचे शरीराचे 5 भाग खूप उत्तेजक असतात. या ठिकाणी स्पर्श केल्याने त्या लगेच यासाठी तयार होतात. पुरुषांना हे माहीत असायलाच हवं, तर तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अनेक पुरुष आपल्या पार्टनरला व्यवस्थित उत्तेजित करू शकत नाहीत. शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यापूर्वी फोर प्ले करणे खूप महत्त्वाचे आहे. पण फोर प्ले देखील अशा प्रकारे केला पाहिजे की तुमचा पार्टनर फोर प्लेपेक्षा जास्त उत्तेजित झाला पाहिजे. शारीरिक संबंध प्रस्थापित करणे हा एक अतिशय रोमांचकारी अनुभव आहे, परंतु एकाच प्रकारे वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित करताना लोकांना कंटाळा येतो. त्यांना शारीरिक संबंध प्रस्थापित करण्याच्या नवीन पद्धती देखील माहीत नसतात. तर अशा परिस्थितीत ते लोकही अस्वस्थ होतात, पण कालांतराने लोक खूप काही शिकतात. मित्रांनो, आजही अनेकांना माहीत नसेल, महिलांच्या शारीरिक शरीराचे असे काही भाग आहेत जिथे स्पर्श केल्याने त्या खूप उत्तेजित होतात. उदाहरणार्थ, पुरुषांचे काही भागांना स्पर्श केल्याने ते उत्तेजित होतात. त्याचप्रकारे महिलांच्या असे काही भाग असतात ज्यांना स्पर्श केल्याने त्या लगेच उत्तेजित होतात. हे तेव्हाच घडेल जेव्हा तुम्ही त्या जोडीदाराच्या भागांना स्पर्श करता ज्यामुळे ती उत्तेजित होते. आज आम्ही महिलांचे असे काही भाग सांगणार आहोत जिथे स्पर्श केल्याने ती लगेच उत्तेजित होते. जे लोक आपल्या जोडीदाराची लैंगिक इच्छा पूर्ण करू शकत नाहीत त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ खूप उपयुक्त ठरेल. चला पाहूया सविस्तर माहिती. नंबर 1, पाठ. महिलांच्या पाठीचा भाग देखील खूप संवेदनशील असतो. इथे चुंबन घेतल्याने केवळ स्त्री उत्तेजित होत नाहीत तर त्यांचा ताणही कमी होतो. मानसिक आणि शारीरिक सुखानंतर ती स्वतःला तिच्या जोडीदाराला समर्पित करते. ओठ. चुंबन घेणे हा लैंगिक संबंधाचा एक महत्त्वाचा भाग आहे. चुंबनाने स्त्रिया लैंगिक संबंधासाठी लवकर उत्तेजित होतात. चुंबनाने स्त्री सहजपणे स्वतःला समर्पित करण्यास तयार होते. या संभोगपूर्वी स्त्री संभोगपूर्व क्रियांसाठी सर्वोत्तम मार्ग हा एक मानला जातो. नंबर 3, खांदे. बऱ्याच स्त्रियांच्या खांद्यावर चुंबन घेऊन लैंगिक संबंधातील उत्साह आपल्याला वाढवता येतो. आपल्याला जोडीदाराच्या खांद्याचे चुंबन घेण्यामुळे लैंगिक संबंधात त्वरित उत्तेजना मिळू शकते. नंबर 4, छाती. महिलांच्या छातीचा भाग सर्वात संवेदनशील आहे. मित्रांनो, त्वरित स्पर्श केल्यास स्त्रिया उत्तेजित होतात. त्याचवेळी पुरुष स्तनांना स्पर्श केल्यावर देखील उत्साहित होतात. त्यामुळे हा पण एक महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. तर 5, स्त्रियांच्या स्तनांना हळूहळू स्पर्श केल्याने तर नंबर 5, मांड्यांचा भाग. जर तुम्ही तुमच्या पार्टनरच्या मांडीचा बाजूला स्पर्श केला तर ती उत्तेजित होईल. जेव्हा तुमच्या जोडीदाराला शारीरिक संबंध प्रस्थापित करण्याची इच्छा वाटत नसेल तेव्हा त्या किस करताना त्यांच्या मांडीला हळूवार स्पर्श करा. तुमचा जोडीदार अशाने अधिक उत्साहित होईल आणि तुम्हाला तुमच्याबरोबर संबंध प्रस्थापित ठेवण्यासाठी कधीही तुम्हाला नाही म्हणणार नाही. नंबर 6, तसेच तुम्हाला तुमच्या जोडीदाराने उत्तेजित करायचे असेल तर त्यांच्या मांड्यांचे चुंबन घेऊ शकता. असे केल्याने तुमचा पार्टनर उत्तेजित होईल. महिलांच्या मांड्यांचा भाग हा तर भागापेक्षा अतिशय संवेदनशील असतो. महिलांच्या मानेवर चुंबन घेतल्याने त्यामुळे खूप उत्तेजित होऊ शकतात. तुम्ही अनेक चित्रपटामध्ये देखील पाहिलं असेल की जेव्हा चुंबन घेताना अभिनेता महिलांच्या मानेवर चुंबन घेण्यास सुरुवात करतो आणि महिला उत्तेजित झालेली आपल्याला दिसते. त्यानंतर ते शारीरिक संबंध प्रस्थापित सुद्धा करतात. महिलांच्या मानेकडे कधीही दुर्लक्ष करू नका. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा, त्यांना खूप उत्तेजित करू शकते. नंबर 7, महिलांच्या कानाचा भाग अतिशय संवेदनशील असतो. महिलांचे कान संवेदनशील नसतात असे अनेकांना वाटत असते, पण ते चुकीचे विचार करतात. महिलांचे कान देखील अतिशय संवेदनशील असतात मित्रांनो. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या महिलेच्या कानाला चुंबन घेताना तेव्हा खूप ती उत्तेजित झालेली तुम्हाला दिसून येईल. जर तुम्ही महिलांच्या कानाला खेळकर जिभेचा मऊ स्पर्श वापरला तर तुमचा जोडीदार उत्तेजित होईल. शारीरिक संबंधासाठी ही उत्तम गुरुकिल्ली आहे आणि परमानंदाचा त्या शिखरावर पोहोचण्यासाठी त्या स्त्रीच्या मानाला मानसिकरित्या उत्तेजित करणे देखील फारच आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून.